जरांगे विरुद्ध हाकेच्या वादाची ओबीसी आंदोलन हे नाटक आहे आणि फडणवीस आणि भुजबळांचं बळ असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. तसंच त्यांनी मराठा बांधवांना मारहाण केली आहे आणि त्यावेळेस सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असा इशारा जरांगेंनी दिलाय. तर जरांगेंच्या आरोपांना लक्ष्मण हाकेंनी उत्तर दिले. तुमची तमाशा कंपनी ओबीसींचं हे थोडं सहन करा असा पलटवार हाकेंनी जरांगेंवर केलाय. तर ओबीसी आंदोलन हे नाटक आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय आणि या आंदोलनाला फडणवीस भुजबळ यांचं बळ मिळतंय असं त्यांनी म्हटलंय. तर सुरुवात तुम्ही केलेली आहे आणि त्याचा शेवट आम्ही करू असा इशारा जरांगेंनी दिलेला आहे. तर जरांगेंचं आंदोलन म्हणजे एक प्रकारे तमाशा आहे असं लक्ष्मण हाकेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे ओबीसी मराठा आंदोलनाचा हे लोण आणखी maharashtra मध्ये वाढू नये एवढीच आशा, मात्र एकंदरीतच हा वाद वाढत चाललेला या चित्रांवरून स्पष्ट होत आहे.
गावागावामध्ये नाही, आजही त्यांचं प्रतिनिधित्व नाही आणि तोच कुणबी मुख्यमंत्री
तर फडणवीस भुजबळांचं हाकेंच्या या आंदोलनाला बळ आहे, तर सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू असं जरांगे यांनी हा इशारा दिलेला आहे.
पाहुणे रावळे.
धक्का लागत नाही. उगच उग भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण आडो नाही पडत. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. devendra Fadnavis चं बळ आहे, यांना मणिपूर करायचं.
तुझी कुठली तमाशा कंपनी आहे का? आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का? तमाशामध्ये बतावणी असते, त्यानंतर तमाशामध्ये करमणूक असते, त्यानंतर तमाशामध्ये वगनाट्य असतं. पण तुझ्या तर तमाशात नुसती बतावणीच आहे, नुसती नौटंकीच आहे, नुसतं सोंगाड्याचं काम करतो तू, मनोरुग्ण आहे तू.
आमचा दोन चार जणांनी मार हिशोब होईल जावा व्हायचा, पण सुरुवात कोणी केली आता त्यांनी, शेवट आम्ही मराठी करणार आता.
mumbai ला जे.
फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्यांनी शांत राहा.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.